नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB मराठी संवाद मध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, चिखली नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस ला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि प्रचार यंत्रणा सुद्धा या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं वेगवेगळ्या पक्षाचे जे उमेदवार या ठिकाणी उभे आहेत त्यांची या ठिकाणी रणधुमाळी या ठिकाणी प्रभागामध्ये आणि शहरामध्ये या ठिकाणी प्रचार करताना आपल्याला दिसत आहेत. आज प्रभाग क्रमांक आपण तेरा ब या ठिकाणी आलेलो आहोत आणि आपल्यासोबत थेट उमेदवार या ठिकाणी जोडलेले आहेत सौ रजनीताई निखिल जागृत. महिला उमेदवार आहे आणि महिला उमेदवार असल्यामुळे एक कुठेतरी महिलांच्या मनामध्ये विविध या ठिकाणी प्रश्न असतात, ते प्रश्न या ठिकाणी सोडवण्याचा ध्यास त्यांच्या मनामध्ये असतो. त्यांच्या मनामध्ये असणाऱ्या ज्या काही विकासात्मक ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. हार्दिक स्वागत, सुस्वागत मॅडम.
नमस्कार.
आज आपण या ठिकाणी महाविकास आघाडी करणं या ठिकाणी जी उमेदवारी बहाल झालेली आहे त्या संदर्भामध्ये दोन शब्द काय सांगणार
माझं नाव रजनी निखिल जागृत. मी प्रभाग क्रमांक तेरा ब ची काँग्रेस आणि महाविकास आघाडीची अधिकृत उमेदवार.
आहे? अच्छा, आपलं शिक्षण काय झालेलं आहे?
माझं शिक्षण M S C B Ed आहे आणि मी सध्या शिक्षिका आहे.
अच्छा, बरं. आपण एक शिक्षिका, आदर्श शिक्षिका म्हणून या ठिकाणी ज्ञानदान या ठिकाणी देण्याचं काम करतायत आणि या प्रभागामध्ये या ठिकाणी शाळा कॉलेजेस या ठिकाणी आहे आणि त्या संदर्भामधून आपल्या विकासात्मक पाऊल काय राहणार?
आमच्या वार्डामध्ये शैक्षणिक वातावरण आहे. पहिले तर वार्ड हा आमचा एक कौटुंबिक हिस्सा आहे. वार्ड समाजसेवा ही आमची तर असणारच आहे. पहिले तर कचरा कचरा व्यवस्थापन असेल, छोट्या छोट्या गल्ल्यामधून कचरा कचरा घंटागाडी जाऊ शकत नाही, त्याच्यासाठी आपल्याला काय करता येईल, त्याची विल्हेवाट लावता येईल. दुसरा मुद्दा की पाणी पुरवठा, पाणी अनियमित येतं, स्वच्छ येत नाही, कारण की त्याच्यामुळं खूप रोगराईची समस्या निर्माण होते.
अच्छा, अच्छा, म्हणजे प्रभागामध्ये एक अशी समस्या आहे की समजा घंटागाडी असेल, रस्ते, पाणी, वीज हे तर आहे, पण त्याच्या पलीकडे काय विजन आहे आपलं?
त्याच्या वीज, पाणी पुरवठा याच्या पलीकडे पण आपण एक महिलांसाठी काहीतरी करू शकतो. सक्षमीकरण असन, कौटुंबिक असन, महिलांसाठी मदत असेल किंवा त्यांच्या शैक्षणिक गरजा असेल किंवा मुलाचं संगोपन असेल, त्याच्यासाठी सुद्धा आपण त्यांच्यासाठी काहीतरी करू.
अच्छा, काही आपण आरोग्याच्या संदर्भामध्ये आपण जनतेकडे कशा पद्धतीने लक्ष देणार?
महिला असेल, मुलगा मुलं असतील यांच्या हिशोबाने आपण वेगवेगळे कॅम्प कॅम्प घेऊ आरोग्याच्या हिशोबाने, जेणेकरून रोगराई रोग नाही रोगराई नाही वाढणार. नाल्या स्वच्छ नाहीये, आपण फवारण्याचा सुद्धा करून घेऊ.
अच्छा, म्हणजे असे विविध प्रश्न या ठिकाणी मार्ग लावण्याचा ध्यास आहे. बरं, एक सांगाल मला की तुमच्या परिवारामध्ये तुमचे जे सासरे आहेत त्या सासरे सुद्धा या ठिकाणी नगरसेवक आणि सभापती पदावर या ठिकाणी राहिलेले आहे. त्या काळचा विकास बघून आपल्याकडे जनता या ठिकाणी बघेल असं वाटतंय आपल्याला?
हो, कारण की आमचे बाबा जेव्हा सभापती होते तेव्हा त्यावेळेस त्यांनी नाली स्वच्छ करणे, जल पुरवठा पुरवणे हे सगळे कामं केले. त्यानंतर सुद्धा त्यांना अमरावती जे स्वच्छ विद्या अमरावती विभागातून जो पुरस्कार भेटला होता त्यांना तीन वेळेस सलग पुरस्कार भेटला स्वच्छतेचा. त्याच हिशोबाने बाबाच्या पावलावर पाऊल ठेवून आपण सुद्धा असेच कामं करू आणि जनतेची सेवा करू.
अच्छा, ते या ठिकाणी प्रभागामध्ये या शहरामध्ये जे राहतात लघु व्यावसायिक, लघु व्यावसायिकांसाठी काय प्रयत्न राहणार आपले?
आम्ही अगोदरच जागृती महिला प्रतिष्ठानच्या मार्फत आमच्या वार्डामध्ये शंभरपेक्षा जास्त महिलांना बचत गट दिलेला आहे. त्याच्यापेक्षा त्यांना जे पाहिजे आधार तोही आम्ही देऊ.
अच्छा,
आणि अजूनही जागृती प्रतिष्ठानच्या मार्फत चालूच आहे आमचं. रोजगार हमी असेल, लघु उद्योगासाठी मदत असेल. फक्त योजनेचाच नाही लाभ घ्यायचा, जेव्हा महिलांपर्यंत जर एखादी महिला पोहोचते, तिचं दुःख, तिचं काय आहे, तिचं कौटुंबिक, तिचं जर तुम्ही जाऊन gate to gate, door to door जाऊन भेट नाही घेतली तर तिचं दुःख काय करणार? त्या तुमच्या लाडक्या बहिणी योजनेला काही महत्व नाही ना. जेव्हा तुम्ही तिच्याकडे जासाल, तिचं दुःख विचारसाल, त्याच्यासाठी पण आपण काहीतरी करू.
म्हणजे तुमचं असं म्हणता आलेलं आहे की त्यांच्या हाताला काम द्या, म्हणजे रोजगार द्या, त्यांना सक्षम बनवा, म्हणजे अशावर तुम्ही फोकस करणार.
हो, रोजगार. हो हो, कुणी तसं राहिलं नाही पाहिजे. प्रत्येकांना प्रत्येकाला रोजगार भेटला पाहिजे. शिक्षणाचा सुद्धा वापर झाला पाहिजे. जे बेरोजगार आहे त्यांना सुद्धा शिक्षण मिळालं पाहिजे.
मित्रांनो, अच्छा मित्रांनो, हे होते आपल्यासोबत जागृतीताई. कारण त्यांचा एक व्हिजन आहे की कुठेतरी या ठिकाणी शैक्षणिक क्रांती, त्याच्यानंतर प्रभागामध्ये असणारा हा जो विकास आणि त्या विकासात्मक पाऊल घेऊन त्यांच्या परिवारामध्ये जे आहे ते परिवारामध्ये एक सामाजिक बांधिलकीचं जे नातं आहे ते नातं ते त्यांनी जंप म्हणजे त्यांनी घट्ट असं बनवून ठेवलेलं आहे. कारण त्यांचे जे सासरे आहेत ते सासरे या ठिकाणी महिला बचत गट असतील, म्हणजे सहकार क्षेत्राच्या माध्यमातून जे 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 समाज उपयोगी जे कामं आहेत ते कामं त्यांनी केलेले आहेत आणि अजून सुद्धा या ठिकाणी जनतेच्या मनामध्ये ते रुजलेले आहेत आणि ते दिसत आहेत असं त्यांच्या बोलण्यातून या ठिकाणी दिसून येत आहेत. हे सर्व क्षणचित्र आज आपण त्यांच्यासोबत यात जुडलेलो होतो म्हणून आज त्यांच्यासोबत गप्पा मारलेल्या आहेत.